Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. करीना आणि मी आहोत पुण्यामध्ये आणि आम्ही आता चाललो आहोत ब्रेकफास्ट करायला. आम्ही रात्री खूप थकलो होतो, बराच उशिरा पोहोचलो आणि झोपून गेलो आणि आता आम्ही ब्रेकफास्ट करायला जात आहोत. हो ना करीना? आणि आम्ही इथे आधी पण आलेलो आहोत हॉटेल दुर्गा म्हणून बन मस्का आणि चहा खाण्यासाठी, आणि आजही इथे आलो. आधी म्हणजे खूप आधी, I think एक वर्ष झालं असेल या ठिकाणावर येऊन, आज परत आलेलो आहोत. चहा आलेले आहे, आता बन मस्का येईल आमचा. ये हे बटर अप्लाय करता म्हणजे एकदम जबरदस्त. Look at this. बन मस्का चहा पिऊन आता आम्ही निघालो आहोत. घराची जरा थोडीफार कामं आहे, ती कामं करून घ्यायची आम्हाला. करीनाचं घर क्लीन करण्यामध्ये खूप सगळा वेळ गेला, त्यामुळे आम्ही लंचला खाल्ला पास्ता आणि इव्हिनिंग स्नॅक्सला खाल्ला समोसाचाट. रात्रीचे सात वाजलेले आहे, साडेसात वाजले.
साडेसात.
पाऊस थोडाफार चालू आहे आणि आम्ही आमच्या गाडीची वाट बघतोय. आम्ही आता हैदराबादला चाललो. या गाडीने आम्ही जात आहोत. हे ही गाडी ओ हो हो ट्वेंटी थ्री. हे बघ इथे.
हा, खालचं खालचं दोन.
वाव करीना, आतापर्यंत मी आता किती सहा सात वेळेस आली असेल ना अशा गाड्यांनी, तर ही आजची मला सगळ्यात छान वाटते.
कारण की मी बुक केलं.
मी सांगितली. हे hello hello, no no no, क्यू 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 मैं चुप रहू. अगं नाही ना, छान आहे बघ ना, बेडशीट वगैरे मस्त पर्पल कलरचं आहे आणि एकदम लावलेलं इतकं सिस्टमॅटिक आहे ना की परत बघायला नको.
क्लीन पण आहे.
जरा आता आपण मी बेडशीट अंथरते.
चप्पल काढ, चप्पल काढ, मी ठेवते.
नो नो मस्तपैकी आमच्या बॅग वगैरे तिथे ठेवून दिल्या, पर्स मी इथे ठेवली, आमचे घरून आणलेले पांघरुणं घेतले. हे बघा बाहेरचा लुक, कारण साडेसात पावणे आठ वाजत आलेले आहे. करीना मॅडम इथे प्रतीकशी बोलताय, काहीतरी डिसिजन घ्यायचं आहे त्यांना.
मी तिला सांगितलं, मी मम्मीला काय
मी आपलं रेग्युलर घराचं बेडशीट अंथरलं आणि आता मी पण मस्तपैकी आराम करणार आहे.
सांगितलं, ती पैसे का विचारते, कारण की ती कमवते.
आत्तापर्यंत मी सहा ते सात वेळेस ए सी स्लीपरने आलेली आहे, Hyderabad to Mumbai, Hyderabad to Pune, Pune to Hyderabad. तर आत्तापर्यंतची बेस्ट गाडी वाटते मला ही, कारण खूप म्हणजे खूप नीट अँड क्लीन, एक असं लक्झरियस फील होतं आहे. आणि बेस्ट पार्ट म्हणजे आजचं जे आमच्या दोघींचं मिळून जे तिकीट लागलं आहे फक्त आणि फक्त एटीन हंड्रेड, जबकी मी स्वतः एकटीचे चोवीसशे, बावीसशे, दोन हजार देऊन अशी आलेली आहे. आणि आज हे अठराशे आमच्या दोघींचं तिकीट झालं आणि खूप छान गाडी. I am very happy. आणि नेक्स्ट टाईमपासून मी हेच ट्राय करेल की मला ह्याच गाडीचं तिकीटमुळे. हे बघा, मॅडम पण खुश. चला, मेन म्हणजे आता करीना कधी अशा गाड्यांनी यायला नाही म्हणणार नाही, एवढी छान गाडी. करीनाला हॉटेल बघून खाण्याची इच्छा पळून गेली तिची आणि मग तिने चिप्स वगैरे घ्यायचं असं ठरवलं. तर काय ग बाई, चिप्स वगैरे हे सगळं खाणार आहे का आता तू? हायजेनिक नाही आहे ठिकाण एवढं, त्याच्यामुळे ती बोलली नाही खायचं मला इथे काय.
इथे जेवणाच्या जागी जेवण सोडून ह्या ताई आईस्क्रीम खाताय, बटरस्कॉच आईस्क्रीम.
मी
थंडी वाजते तुला, सर्दी होऊन जाईल, पण नाही, आम्हाला आईस्क्रीम खायची.
मी घराबाहेर असताना मला सगळं अनहेल्दी खावंसं वाटतं. माझा प्रॉब्लेम आहे guys, please understand. Hello everyone, good morning. आम्ही हैदराबादला पोहोचलेलो आहोत आणि आता पावणे सहा वाजले. प्रशांतजी आले आम्हाला घ्यायला, वीस मिनिटापूर्वीच ते येऊन पोहोचले. आम्ही आता उतरू चार मिनिटामध्ये.
एकदम.
Good morning Prashantji.
Good morning, good morning.
सकाळचे सहा पण नाही वाजले आणि करीनाला भूक लागली आपल्या,
गाईज, मी डिनर नाही केलंय. मी रात्री दहा वाजता अर्धे पॉपकॉर्न खाऊन झोपली.
कारण ते गंद्या ठिकाणी थांबलो होतो हॉटेल. मग आम्ही असंच, तुम्ही तर पहिलं चिप्स वगैरे कॉर्न वगैरे असं घेतलं. चहा बिस्किट करून खा ना, दूध असेल, दूध यायला लागलं का हो? मुलगी असं म्हणताच मला भूक लागली पप्पा. आणि बरं ही करीना आत्ता जे घरात आहे ना अवेलेबल, जे तिचे बिस्किट्स वगैरे ते नव्हते पाहिजे तिला. ती बोलली नाही मला ते नाही पाहिजे. तर आम्ही ह्या किराणा शॉपसाठी इतकं लांब आलो, कारण की एवढ्या सकाळी शॉप नाही उघडत. ही आमची ही आमची पहिली सोसायटी, इथे आम्ही राहायचो. तिथल्या दुकान आम्हाला माहीत होतं की हे खूप अर्ली ओपन असतं दुकान, तर तिथे आलो बिस्किट, ब्रेड, दूध घेण्यासाठी. गाडी खूप छान होती ती, म्हणजे ड्रायव्हर भाऊ होते, त्यांची ब्रेक मारण्याची जी पद्धत होती तिच्यामुळे मला झोपच नाही आले. ते असं एकदम आपण म्हणतो ना कचकन ब्रेक दाबायचे, तर त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस ब्रेक ब्रेक दाबल्यावर असं नाही का आपण पुढे जातो, झोपलेल्या अवस्थेतही तसं होत होतं. तर झोपच झाली नाही माझी आणि प्रचंड बॅक पेन होते मला. आता घरी जाऊन एखादा तास आराम करण्याचा विचार आहे, बघू आता कसं पॉसिबल होतं ते. कारण नाही तर मग मला तसं झोप झाली नाही तर विशेष असं काही त्रास होत नाही, पण मग खूपच दुखतंय कमरेत, त्याच्यामुळे एखादा तास मी झोपेल आणि नंतर मग उठून लागेल आपल्या रेग्युलर कामांना. इंडियाचा फ्लॅग किती सुंदर मस्त सकाळी सकाळी फडकतोय बघा, छान आहे. इथे का बरं लावलेला आहे एवढा मोठा फ्लॅग? म्हणजे इथे काय आहे का?
Principal office building for Tellapur.
हे पण सुरू झाले. वाव टिनू ते बघ.
मम्मीचा तिकडे खाली जा, ते पाण्याच्या खाली जा.
And back to home.
ते
घरी आल्यानंतर मी बराच वेळ झोपली, कारण की मी खूप थकली होती आणि त्यामुळे बरीच पेन मला होते. तर माझं झोपून झालं आणि आता प्रतीक आणि करीना आहे, प्रतीक करीनाच म्हणते. आज संडे आहे तर प्रशांतजी दुपारी आले घरी आणि करीना नाही झोपली घरी आल्यानंतर. तिने तिच्या पप्पांना ब्रेकफास्ट वगैरे दिला, तिने खाल्लं, घरात छोटे मोठे कामं केले. आता तिचे पप्पा आणि ती झोपली. मी आता मशीनला कपडे लावले होते, ते झाले, तर आता कपडे वाळत टाकणार आहे. पाऊस तर नाही पडत आहे, पण हवा मात्र इतकी थंडगार आहे, मस्त, खूप छान थंड हवा. आणि हे खाली सगळं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्याचा दिवसभर ठक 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 आवाज होत राहतो. इतका काही डिस्टर्ब नाही करत स्लायडिंग बंद असताना. प्रशांतजी सोफ्यावरच झोपे गेले. आज दिवसभर खास असं काहीच केलं नाही, परंतु आता आम्ही तिघंही जात आहोत बॉडी मसाजसाठी आयुर्वेदिक सेंटरमध्ये. करीना फर्स्ट टाइम जाते, ती म्हणते नाही मम्मा नाही, मला नाही करायचं आणि मलाही विशेष आवडत नाही. पण प्रशांतजींचं चाललं आहे की तुम्ही ट्रॅव्हल करून आलाय, त्यांना जायचं तर तेही आम्हाला दोघींनाही घेऊन चालले आयुर्वेदिक मसाज सेंटरमध्ये. तर संध्याकाळचे सव्वा पाच वाजले, सहाची आमची अपॉइंटमेंट आहे. चल चल, ठीक आहे, तुमच्या गाडीची चावी प्रशांतजी. तोंड कावर लपवत आहे? तोंड लपवण्यासारखं काय केलंय तुम्ही प्रशांतजी? बोला. तुमच्या हेअर वाढवल्यामुळे झालं काय माहिती आहे का? ऑलरेडी तुमचा फेस, हां ऑलरेडी फेसवर फॅट आहे आणि ते वरती केसही वाढून घेतले, त्याच्यामुळे तो फॅ तो फेस अजून जास्त ब्रॉड वाटतोय आणि एकदम चब्बू चब्बू आपले गोलू मोलू प्रशांतजी.
फेस गोल आहे ना ऑलरेडी. नाही.
<laughs> डुग्गूजी आपले. आणि मसाज करण्याच्या किमान दोन तास असं म्हटलं जातं, दोन तास आधी काही खाऊ नये. आणि <laughs> लवकरच माझं अनहेल्दी खाण्याच्या हॅबिट मी बंद करणार आहे. या ज्या मागे मॅडम बसल्या आहेत ना, या आता दहा एक दिवस आहेत आपल्याकडे इथे हैदराबादला. त्या गेल्या की मग मी आणि प्रशांतजी देखील ना, प्रशांतजी
हो हो, मी पण करेल.
आपण हेल्दी डाएट घेऊ मग.
हेल्दी डाएट घेईल.
कारण कसं करीनामुळे घरामध्ये खूप सगळ्या अनहेल्दी मैद्याच्या वस्तू आम्ही आणून ठेवल्या आहे. एरवी आम्ही
Guys, I am not this unhealthy. It is just my eating habits. आता ती सवय आहे, ती लहानपणी यांनीच ठीक नाही केली तर आता ती कंटिन्यू होत आली आहे. नाही मी हेल्दी खाते असं नाही, मी हेल्दी खात नाही, मी अनहेल्दीच खाते का का
हो जास्त अनहेल्दीच खाते. तर म्हणजे मला म्हणायचा भाग हा,
लहानपणी गावाला जाताना म्हणजे ते टोस्ट, खारी यांचे पो पो- पोते भरून
नाही नाही, अं, सुट्ट्यांमध्ये तुम्हाला जेव्हा आम्ही अंतापूरला सोडायचो ना, आता ते छोटं गाव आहे, तिथे विशेष काही मिळत नाही अं, प्रशांतजींच्या आईवडिलांकडे. तर अं, मग आम्ही नाशिकवरूनच त्यांना मॅगी, टोस्ट, बिस्किट, आम्हीच त्या सवय लावायला जबाबदार आहोत. अर्थात असं नाही खूप खूप अनहेल्दी खायचे असं, पण लागतातच मुलांना या सगळ्या गोष्टी.
हे त्यांनीच ठीक करायला पाहिजे. व्ह्युअर्स, तुम्ही कमेंट करा, कारण की जेव्हा मी हॉस्टेलमध्ये होती आणि आम्ही असंच फॅमिलीचं असंच बोलायचो का खायचे हॅबिट बोलायचो, मला सगळे बोलायचे की मी खूप बिघडेल आहे. मी म्हटलं का?
बिघडेल बिघडेल.
कारण की तुला को- म्हणजे माझी एक फ्रेंड वाणी बोलायची की तुला कोणी भटकड, म्हणजे असं हे नाही, काय बोलतात त्याला?
फटके नाही दिले, फटके.
हा, कोणी फटके खाऊन बैंगन नाही खाऊ घातलं.
<laughs> हा, बैंगन. प्रशांतजी करीनाला लाडाने बुटका बैंगन म्हणता, जबकि करीनाची या प्रशांतजी आणि माझ्यापेक्षा, दोघांपेक्षा हाईट जास्त आहे, पण ते असं लाडाने म्हणतात तिला बुटका बैंगन. तर हे आमचं बुटकं बैंगन, बैंगन हिने लाईफमध्ये खाल्लं नाही. अशा कितीतरी भाज्या आहे ज्या करीनाने ला- आत्तापर्यंत खाल्ल्या नाही. पण ठीक आहे, खायला पाहिजे सगळ्या. मी बिलकुल सपोर्ट करत नाही तिच्या या चुकीच्या गोष्टीला, पण नाही खात ती. <clears throat> तर आता मैत्रिणी सांगतीलच, करीना खा बेटा, सगळ्या भाज्या खायला पाहिजे, आपल्या हेल्थसाठी चांगल्या असतात. लोकांना, काही काही लोकांना किती हॉर्न वाजतो काही <laughs> त्यांना मतलब नसतं, ते बिचारे त्यांच्या त्यांच्या ह्याच्यानेच चालतात. आणि या गल्लीतून आपण आलो ना, एकदम असं गावासारखं फील झालं. पोचून गेलो आम्ही ट्रावनकेअर आयुर्वेदा. इथेच प्रशांतजींनी मेंबरशिप घेतली आहे आणि इथे आम्ही आधी पण आलो आहे दोन तीन वेळेस. मी एकदा मसाजला आली होती, एक दोन वेळेस प्रशांतजींबरोबर आलेली होती. बरंच मोठं आहे आतमध्ये हे सेंटर. काही लोकही तिथे बसलेली होती आणि करीनाला एक्सपिरियन्स काही नसल्यामुळे मी तिला डिटेल मसाजची प्रोसिजर जेव्हा सांगितली तर ती बोलली की मला नाही करायचा. पण मी तिला म्हटलं की तू लाईफमध्ये एकदा तर एक्सपिरियन्स घे, मग तू नंतर ठरव ना की तुला आवडतो का नाही आवडत, की तू पुन्हा करशील की नाही करशील. तर असं सगळं सांगून मग मी तिला तयार केलं. तर सुरुवातीला प्रशांतजी आणि करीना हे दोघं गेले मसाज करण्यासाठी. मी करीनाबरोबर त्या रूमपर्यंत गेली. तिला थोडं असं सेफ फील व्हावं यासाठी, कारण ती फर्स्ट टाईम करत होती. तर असं गरम पाण्यामध्ये कुठली तरी आयुर्वेदिक पान पावडर टाकतात ते आणि त्याच्यामध्ये आपले पाय ठेवतात आणि तोपर्यंत आपलं हेड मसाज करतात. केसांमध्ये मध्यभागी पण आयुर्वेदिक काहीतरी पावडर त्या टाकतात. तिला हसू येत होतं करीनाला. आणि ते पावडर टाकल्यानंतर मग भरपूर तेलाने मसाज करतात. पूर्ण तिथे सगळं ऑइल ऑइल आणि त्या तेलाचाच वास असतो.
तर म्हटलं बघूया हिला आवडतं का, हिला आवडलं तर मग करत जाईल मधून मधून. स्किनसाठी आपल्या ऑइल चांगलंच असतं नाही का. आणि आपण घरी म्हटलं लावायचं मॉइश्चरायझर वगैरे, एवढं काय आपण आपल्या पूर्ण बॉडीला लावत नाही बसत, तर हातापायांना वगैरे लावून घेतो. तर तिथे ज्या मुली आहेत, बऱ्यापैकी मुली आहे, बराच स्टाफ आहे, छान असं त्यांनी भरपूर त्या एका मुलीने ऑइल लावलं केसांना. दहा एक मिनटं त्या मसाज करता आणि नंतर मग बॉडी मसाज करता एक साधारण तीस एक मिनटं आणि नंतर पाच मिनटं बॉडी बॉडीला स्टीम देतात. असं लाकडी बनवलेलं आहे स्टीम रूम आणि त्याच्यामध्ये आपल्याला बसवतात आणि वरती फक्त डोक्याच्या वरचा भाग ओपन असतो आणि पूर्ण आपल्या बॉडीला स्टीम लागते. खूप म्हणजे असं पूर्ण आपण म्हणतो ना स्वेटच्या अक्षरशः अशा धारा व्हायला लागतात. ज्या मैत्रिणींनी केलेला असेल त्यांना कल्पना असेलच. तर छान वाटतं म्हणजे कुठेतरी, पण ज्याची त्याची आवड. मला स्वतःला तर मसाज करायला नाही आवडत, पण चला प्रशांतजी आम्हाला आग्रह असतं घेऊन आले, तर म्हटलं ठीक आहे चला आलो. आणि हे बघा असा टॅब टेबल असतो छानपैकी आणि दोन मुली मिळून आपल्याला चांगलं रगडून काढता, मसाज करता. माझी तर बॉडी पेन करते. I want to know about your experience. How you feel?
I feel I feel good. I feel sleepy.
Good.
I need to go home and sleep. Please.
Amrut. It is ते याच्यामध्ये दिलंय तांब्यामध्ये, म्हणून त्याचं नाव पानामृत.
Panamrut. Panamrut, okay. This is our look after massage. Oily oily Chippu Chippu look. <laughs> हिला तर जशी झोपल्यात जमा झाली तरी ना. मी त्यांना सांगितलं फेसला एकदम मिनिमम ऑइल लावा.
मला खूप
बाहेर पाऊसही चालू होता, परंतु करुणाला काही वस्तू हव्या होतात म्हणून रस्त्याने हे रत्नदीप मार्केट लागलं, सुपर मार्केट बऱ्यापैकी मोठं आहे हे आणि आम्ही बऱ्याचदा येतो इथे. तर मग आम्ही अशा लुकमध्येच तिथे चाललो गेलो आणि जे काही हवं होतं करीनाला त्या सगळ्या वस्तू घेतल्या. आम्ही तिला म्हटलं आहे की तू आता अजून आठ दहा दिवस आहे बाई, तर तुला काय काय लागणार आहे ते घे. नंतर जेव्हा तिला मी पुण्याला सोडेल त्यावेळेस मी तिच्याबरोबर जाणारच आहे आणि त्याही वेळेस तिला जे काही लागे लागेल बुवा ते सगळं आम्ही तिथे डीमार्टला शॉपिंग करू, असा आमचा ऑलरेडी प्लॅन झालेला आहे. तर
याद दिला रहा हुआ हैदराबाद.
प्रचंड पाऊस पडला आहे आणि रोड असा पाण्याने भरला आहे बराच बऱ्यापैकी.
टाकलं चिकन शिजायला.
नाही ग बाई, आत्ताशी मी पहिले कांदा कट केला आणि तिथे तेल तापलंय आणि मी आपण नेहमी जसं करतो तसं नाही करणार आहे. क्विक.
रडू नको प्लीज, रडू नको.
आता टाइम किती वाजले?
नऊ.
नऊ वाजले. नऊ वाजता चिकनचा स्वयंपाक मी करते.
ना.
मग डायरेक्ट मी असं फोडणी देते. ओके. मसाज करून येताना मग प्रशांतजी बोलले चिकन घेऊ का, म्हटलं ठीक आहे चला घ्या. बराच उशीर झाला होता पण मग त्यांची खाण्याची इच्छा होती तर मग घेतलं. घरी आल्यानंतर चिकन बनवलं आणि एका साईडला पोळ्या बनवल्या. चिकन लावून दिलं मी कुकरला आणि नंतर मग मी आंघोळ केली, कारण एवढं सगळं तेल लावतं ते मसाज करताना बापरे. करीनाला मी विचारलं पण ती बोलली की ठीक होतं पण मी परत नाही करणार म्हटली. जसं मला पण नाही आवडत मसाज केलेला तसंच तिला पण नाही आवडली, पण मी तरी प तरी पण तिला म्हटलं की स्किनसाठी चांगलं असतं व मसाज करणं, तर वन्स इन अ मंथ करू शकते. पण ती बोलली बघेल मी. तर इतकं सगळं तेल लावलेलं असतं आणि तसं तर मग झोपू शकत नाही, तसं स्किनवर तेल राहिलं तर चांगलंच आहे स्किनसाठी, पण नाही. घरी आल्यानंतर आम्ही सगळ्यांनीच आंघोळी करून घेतल्या. मी आधी चिकन लावून दिलं आणि मग कुकर व्हायचं, कुकर होऊन व्हिजल झाल्यानंतर कुकर थंड व्हायला वेळ लागतो ना, तेवढ्या वेळात मग मी हेअर वॉश वगैरे करून घेतलं आणि मग नंतर गरम गरम पोळ्या करून पाचच पोळ्या केल्या आणि आमच्या तिघांचंही जेवण झालं. राईस वगैरे काय बनवला नाही. करीनाची आंघोळ बाकी होती, म्हणजे तिने आधी जेवण केलं कारण तिला भूक लागली होती. आणि आता बाराला दहा कमी, बापरे माझं लक्षसुद्धा नाही घड्याळाकडे. आत्ता बघते मी बाराला दहा कमी आहे आणि पन्नास एक मिनटं झाले असतील तिला बाथरूममध्ये जाऊन. ती आंघोळ करते. प्रशांतजी बिचारे झोपले, त्यांना येते लवकर झोप. आणि मी व्हिडिओ एडिट करत बसले होते. आणि हो, एक ताई बोलल्या की तुम्ही मुंबईला निघाला तर प्रतीकला कळालं असेल, तसं मी तर ताईंनाही कमेंट केला. आता बघा आज आज संडे आणि आजची तारीख म्हणाल तर आज चौदा. आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत माझ्या मते सतरा अठरा तारखेला येईल. तर माझे व्हिडिओ लेट पोस्ट होत आहे केव्हापासून, जेव्हापासून प्रशांतजी आजारी झाले होते आणि तीन चार दिवस मी व्हिडिओ अपलोड केले नव्हते, तेव्हापासून मग ते सगळे लेट लेट येत आहेत. तर त्याच्यामुळे मग त्याने पाहिलंच नव्हतं की मी येणार आहे असं. तर चला आता मी झोपते, मलाही झोप आली आहे. की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.